हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण पाहूया की ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कशी करायची ते. आता फिटिंग करताना सगळ्यात आधी बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट चेक करायचा, कमी जास्त असेल तरी ते पाहू शकता फ्रंट पार्ट थोडासा जास्तीचा आहे. तर आता मी हा जो सेंटर जो टक्स मारतो आपण तिथे मी ॲडजस्ट करून घेते, याला थोडासा अजून खाली शिलाई मारून घेते, म्हणजेच आता फ्रंट पार्ट जो थोडासा जास्त वाटत होता तो एकसारखा होईल. पाहू शकता आता हा पार्ट एकसारखा झालेला आहे. आणि अजून जर कमी जास्त असेल तर इथंही तुम्ही ॲडजस्ट करू शकता योगपट्टीमध्ये. दुसऱ्या बाजूनही चेक करून घ्यायचं आहे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकसारखा आहे की नाही तो. तर पहा इथे हा पार्ट पण सेम आहे. आता चारही पार्ट एकसारखे झाले की नाही याची खात्री करून घ्यायची आहे. सेकंड पार्ट असतो तो स्लीव्हजचा. आता ब्लाऊजचं झालं आहे फ्रंट पार्टचं आणि बॅक पार्टचं, तर स्लीव्हजमध्येही जर फ्रंट आर्मोल आणि बॅक आर्मोल जर कमी जास्त असेल तरही प्रॉब्लेम येतो. आता इथे आपण फिटिंग करताना स्लीव्ज कशी जोडायची ते पाहूया. तर स्लीव्ज अशा पद्धतीने फ्रंट आर्मोल फ्रंट बाजूने ठेवायचा आणि स्लीव्ज फ्रंट सेंटरपासून जोडून घ्यायची. अगदी या टोकापासून त्या टोकापर्यंत स्लीव्ज कधीच जोडायची नाही. असं जर केलं तर जो सेंटर पॉईंट असतो तो बरोबर सेंटर पॉईंटला कधी कधी येत नाही, कमी जास्त होतो आणि मग कुठेतरी स्लीव्ज ओढल्यासारखी वाटते. म्हणून सी स्लीव्ज जोडताना नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायची की सेंटरपासूनच सुरुवात करायची आणि मग दोन्ही बाजूची स्लीव्ज जोडून घ्यायची. आता इथे पाहू शकता स्लीव्ज जोडून झालेले आहे. आता आता ह्याला मी डबल टिप मारून घेते आणि मग डबल टिप मारून झाली की आपण पुढची स्टेप कोणती आहे ती पाहूया. तर आता फिटिंग करताना दोन्ही बाजूने स्लीव्ज योग्य पद्धतीनं जोडणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आता या बाजूने स्लीव्ज जोडून झाले, आपण चेक करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही इथे पाहू शकता आर्महोलचं पार्ट आणि बॅक पार्ट फ्रंट पार्ट एकसारखे आहेत. तर दुसऱ्या बाजूची ही स्लीव्ज मी जोडून घेते. आता इथे तुम्ही पहा थोडासा फ्रंट पार्ट थोडा जास्तीचा वाटतोय, तर मी इथे त्यावरती शिलाई मारून मग कट केलं आहे. अगोदर कट केलं आणि मग शिलाई मारली तर डबल शिलाई मारावं लागते म्हणून, त्यामुळे आता मी या साईडची ही स्लीव्ज जोडून घेते आणि मग बघूया पुढची फिटिंग. आता दोन्ही स्लीव्ज जोडून झालेले आहेत, तर आता आपण फिटिंग बघूया. तर फिटिंग करताना योग्य फिनिशिंग जर हवी असेल तर स्लीवची सॉरी ब्लाऊजची फिटिंग कशी करायची तर पहा. तर काय करायचं आहे त्यासाठी तुम्ही जो मापाचा ब्लाऊज असेल तो घ्यायचा आहे आणि त्यानुसार मग फिटिंग करायची, किंवा मग अंगावर माप घेतलं असेल तर त्या पद्धतीने. आता हा ब्लाऊज मीच फिटिंग केलेला आहे, पाहू शकता इथे किती सुंदर सरळ फिटिंग आलेली आहे. तशाच पद्धतीने फिनिशिंगही योग्य आहे. तर आता या ब्लाऊजलाही तशीच फिनिशिंग हवी असेल तर काय करायचे, अगोदर स्लीव्ज सॉरी ब्लाऊज फिटिंग करताना अशा पद्धतीने सुईच्या बाजूने अगोदर एकदम कडेवरती एकदम क्वार्टर इंच टीप मारून घ्यायची आहे, एक किंवा दोन सूत अशा पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊज पकडायचा आहे आणि मग इथं शिलाई मारायची आहे.
हे पहा, आता सरळ बाजूकडून ब्लाऊज ठेवलेला आहे आणि त्याला मी एकदम सरळ अशी शिलाई मारलेली आहे. एक्स्ट्राचं जे थोडंसं कापड होतं ते मी कट करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनही सरळ टीप मारायची आहे. तुम्ही वरून खाली किंवा खालून वर कसंही शिलाई मारू शकता, पण अगोदर सुईच्या बाजूने दोन्हीही बाजूने अशा पद्धतीने क्वार्टर क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे आणि मग ब्लाऊज जोडून घ्यायचा आहे आणि मग एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा ब्लाऊज उलटून घ्यायचा आहे आणि मग याला आपण परफेक्ट फिटिंग करणार आहोत. तर हे कशासाठी, तर माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ज्यांच्याकडे वरलॉकची वगैरे मशीन नसते, तर अशा मैत्रिणींसाठी ही टिप्स आहे. तर ही फॉलो करा, म्हणजे ब्लाऊजला वरलॉक करण्याची गरज भासतच नाही आणि ब्लाऊजचं फिनिशिंगही योग्य राहतं. तर आता इथे तुम्ही पाहिलेलं आहे की मी अशा पद्धतीने ब्लाऊज उलटून दोन्ही बाजूने एकदम कडेवरती म्हटलं तरी चालेल अशी दाब टीप देऊन घेतलेली आहे आणि मग त्यानंतर आपण करणार आहोत फिटिंग. तर आता तुमच्याकडे जर मापाचा ब्लाऊज असेल तर तुम्ही डायरेक्ट स्लीव्जला स्लीव्ज लावून फिटिंग करू शकता आणि नसेल तर तुमचं दंडघेर असेल तर दंडघेराचा दुसरा भाग घ्यायचा आहे आणि चेस्टचा चौथा भाग. आता माझ्याकडे मापाचा ब्लाऊज आहे तर ही स्लीव्ज परफेक्ट मापाची आहे, तर मी स्लीव्जला स्लीव्ज लावून घेतली आहे. त्यानंतर सेकंड पार्ट येतो तो आर्महोल. इथे आर्महोललाही मी अशा पद्धतीने ब्लाऊज लावून बघितला आहे, मार्किंग केले आणि खाली येतं कमरेचा भाग. तर अशी सरळ मी शिलाई मारून घेणार आहे अगोदर आणि दोन्ही ब्लाऊजला मी आता सोबत मार्किंग करून घेते आणि मग दोन्ही ब्लाऊजचं सरळ शिलाई एकसारखी मारून घेणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली तर चार वेळा शिलाई मारावा लागत नाही, किती राहिलं किती पाहावा लागत नाही, परफेक्ट जर मापाचा ब्लाऊज असेल तर. आता ही शिलाई मारली, दुसऱ्या बाजूने ही एक शिलाई मारली की डायरेक्ट ब्लाऊज चेक करून बघायचा तुमचं फिटिंग झालेलं आहे की नाही आणि मग पटापट एक अगदी हार्डली दोन मिनिटांमध्ये आपण तीन ते चार शिलाई मारून घ्यायच्यात आणि फिटिंग योग्य झाली की नाही ते पाहायचं. आता इथे पण मी ब्लाऊजची कमरेला कमर लावून बघते तर एकदम परफेक्ट असं फिटिंग झालेलं आहे आणि मला सारखं थोडं एक शिलाई मारली की पुन्हा बघायचं की फिटिंग झालं की नाही, दोन शिलाई मारली की बघायचं, असं न करता असं माप घेऊन जर तुम्ही फिटिंग केलं तर नंतरच्या ह्या ज्या चार शिलाई असतात, चार किंवा पाच आपण एक्स्ट्राच्या मारतो, त्या इझिली हार्डली दोन मिनिटामध्ये दोन्ही बाजूने शिलाई मारून होतात आणि अगदी पाच मिनिटामध्ये सगळा ब्लाऊज व्यवस्थित फिनिशिंगसह फिटिंग करून होतो. तर तो पाय तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने एक्स्ट्राच्या चार शिलाई मारलेल्या आहे आणि दुसऱ्या बाजूनेही या चार शिलाई मी मारून घेते. तर तुम्हाला माझी ब्लाऊज फिटिंग करण्याची पद्धत जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ब्लाऊज फिटिंग करण्याची पद्धत कमेंट करून अवश्य सांगा.
तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता आपण एकदा चेक करूया की ब्लाऊजचं फिटिंग. आता हे पहा, एकदम बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि आर्महोलसुद्धा एकदम स्लीवचे पार्टसुद्धा एकदम तंतोतंत एकसारखे आलेले आहे. इथे पहा, कुठेही खाली वर किंवा असं नाही. आणि हे स्लीवचे पार्ट पण तुम्ही पहा, एकदम एकसारखे आलेले आहे. इथं जर आर्महोलमध्ये जर पार्ट खाली वर झाला तर मग ब्लाऊज फिटिंगमध्ये चुकतो आणि मग ओढल्यासारखा वाटतो. पण हे स्लीवचे पार्ट आणि ब्लाऊजचे पार्ट एकदम तंतोतंत, म्हणजेच योगपट्टीचा पार्ट, सेंटर टक्स आहे त्याचा पार्ट आणि जो स्लीवचा पार्ट, ते जर एकसारखे.